लॉकडाऊन मध्ये आलेल्या वाढीव वीज बिल माफी करता राज्यभर भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे नागपूरमध्ये देखील भाजपनं आंदोलन केलंय भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आंदोलनात सहभागी झाले होते यावेळी महादुला परिसरात वीज बिलाची होळी करण्यात आली आहे आपल्या सोबत आहेत भाजपचे नेते आणि माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नुकतीच त्यांनी या ठिकाणी वीज बिलाची होळी जी आहे ती केलेली आहे आणि महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे विदर्भातही आंदोलन होत आहे माझ्यासोबत माजी ऊर्जा मंत्री आहेत सर काय सांगणार हे आंदोलन मागणी नेमकी कशासाठी आहे आणि तीन चार वेळा तुम्ही वीज बिलाची होळी केली सरकारला जाग येत नाही हे पलटुराम सरकार आहे या सरकारनी या सरकारनी लोकांना भुलताबा दिलाय हे सरकार खोटं बोललं हे मोगलापेक्षा इंग्रजापेक्षा वाईट सरकार आहे या सरकारने सांगितलं झिरो ते शंभर युनिट माफ करू मग सांगितलं कोरोनाच्या संक्रमणामधलं वीज बिल माफ करू कोरोनाच्या संक्रमणामधलं वीज बिल माफ केलं नाही उलट एका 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 ग्राहकाला चाळीस चाळीस हजार रुपयाचं बिल आला हे गरीब शेतकरी आहेत गरीब ग्राहक आहे आणि म्हणून मागच्या तीन वेळा आम्ही आंदोलन केलं आज वीज बिलाची होडी केली महाराष्ट्रात दोन हजार स्पॉटवर आंदोलन करतोय आम्ही आज आणि जर या महाराष्ट्र सरकारनी कोरोनाच्या संक्रमणामधले चार महिन्याचे चुकीचे बिल आणि त्या बिलावर सवलत दिली नाही आणि संपूर्ण पाच वर्ष शंभर युनिट माफ केलं नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आमचं आव्हान आहे या सरकारनी आश्वासन दिलं आहे आणि म्हणून तुमच्याकडे कोणी डिस्कनेक्ट करायला आला तर आम्हाला कळवा भारतीय जनता पार्टी संघर्ष करेल आपल्या घरासमोर येईल कोणाचंही वीज कनेक्शन कापू देणार नाही धन्यवाद हे होते भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे कामठी विधानसभा मतदारसंघात महादुला येथे त्यांनी आंदोलन केलं वीज बिलाची होळी केली कॅमेरामॅन सुजित राठोडानुमाटे गेल्या नुमाटे नाईन मराठी नागपूर